शुभप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Mi Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा आहे की तुम्ही सगळे छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलं तुम्हाला की आदल्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, त्याच्या आदल्या दिवशी मी सगळं झाडायला काढलं, कारण कलर पण करायचं होतं आणि दिवाळीमध्ये यांना वेळ नसतो टेलरिंगच्या कामामुळे. त्यामुळे मग दोन दिवाळ्या अशाच होऊन गेलेल्या आहे, करायचं करायचं म्हणून रखडलं होतं. तर ते रविवारी यांना सुट्टी असते, त्यामुळे मग रविवारीच काढायचं ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे. तुम्हाला वाटत असेल की आता नवरात्र सुरू झाली आणि मी अजून साफसफाईचे व्हिडिओज टाकते, तर खरं तर साफसफाई करा उशीरच झाला होता त्यामुळे. आणि 2 दिवस साफसफाई जर घर झाडायचं काढायचं म्हटलं आणि त्यात मग त्यामध्ये कलरचं काम, तर 2 दिवस पुरत नाहीत, 2 दिवससुद्धा कमीच पडतात. तर मागच्या व्हिडिओमध्ये जसं दाखवलं मी की सगळं दिवसभर सगळं झाडून वगैरे घेतलं आणि रात्री 3ला झोपलो आम्ही. 1:30पर्यंत सगळं किचनमधलं कलरिंगचं काम आहे ते झालं, भांडी वगैरे सगळे घासून घेतले आणि कलरिंगचं काम होतं तर ते 1:30 वाजले. त्यानंतर मग झोपायला 3 वाजले. तर मग बाकीचं जे बाहेरचा हॉलमधला कलर आहे तो राहिला होता काढायचा आणि फक्त किचनमधलं एवढं पुसून घेतलं, झोपण्यापुरतं जागा केली आणि बाकी सगळे भांडी जी आहेत ती लावली नव्हती, कारण ती फक्त पसारा बाजूला ढकलून ठेवला होता, कारण खूप वेळ झाला होता रात्री. त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी सगळं मला करायचं आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे. आणि 2 दिवस कंटिन्यू हे साफसफाईचं काम असल्यामुळे आधीच मला कमरेचा प्रॉब्लेम आहे आणि त्यामध्ये हे 2 दिवस कंटिन्यू उभा राहून वगैरे काम केलेलं, माझी कंबर खूप दुखत होती, त्यामुळे 2 दिवस थोडंसं रेस्ट केला. आणि पहिला जो व्हिडिओ होता रविवारचा तो टाकला होता कसा तरी करून आणि दुसरा जो व्हिडिओ होता तर तो थोडंसं म्हणजे एडिट करायला मला वेळ लागला, कारण खूपच थोडीशी रेस्ट वगैरे केली. बाकीची कामं तर होतीच घरातली, पण त्यानंतर मग एक्स्ट्रा कामं काहीच नको म्हणून मी काहीच एडिट वगैरे नव्हतं केलं. त्यामुळे म्हटलं आता हा व्हिडिओ केलेला आहे तर टाकूनच देऊया.
किचन रंगवताना वरती गॅस ओटा आहे त्याच्यावर पूर्ण असा कलर सांडला होता आणि गॅस शेगडी आहे ती पण अशी पूर्ण कलरने माखलेली होती. माझ्या लक्षात आलं नाही कलर रंगवायच्या आधी की त्याच्यावरती काहीतरी झाकायला हवं, जेणेकरून कलर सांडणार नाही शेगडीवरती. त्यामुळे आणि नंतर मग ते बघितलं म्हणजे लक्षात आलं की अरे आपण झाकलंच नाही याच्यावर काय, आणि सगळं असं शेगडी जी पूर्ण अशी कलरने माखलेली होती. आणि ते सकाळी लवकर उठून स्वयंपाक वगैरे सगळा केला आणि किचन ओटा सगळा असं घासून वगैरे काढला, शेगडी पूर्ण सगळी घासून काढली आणि त्यामध्ये मला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला सगळं घासून वगैरे काढायला. किचन सगळं क्लीन केलं आणि त्यानंतर मग सगळं किचनमधली फरशी आहे ती पूर्ण सगळी अशी घासून वगैरे काढली, कलर वगैरे भरपूर सांडलेला, त्यामुळे खूप वेळ लागला घासून वगैरे काढायला. आणि किचनचा चौथा जो असतो आपला स्टीलचा, तर त्या काथ्याने सगळं असं घासून काढला कलर फरशीवरचा आणि पूर्ण फरशी सगळी धुवून काढली. रात्री फक्त पुसून घेतलेली, कारण खूप वेळ झालेला आणि झोपायसाठी तात्पुरतं म्हणून पुसून घेतलेली, फक्त भांडी वगैरे सगळी बाजूला सारून ठेवलेली, काहीच बाकीचं केलं नव्हतं. आणि ते आता फरशी सगळी घासून वगैरे धुवून काढली.
फक्त किचनमधली फरशी धुवून घेतली, अजून हॉलमधलं कलर आहे तो पूर्ण अजून रंगवायचा आहे, कारण फक्त किचनमध्ये रात्री रंगवून घेतलं होतं.
आणि पूर्ण फरशी अजून बाहेरची पूर्ण अशी कलर सांडलेले आहे, ती सुद्धा धुवून घ्यायची आहे. पण फक्त रंगवून झाल्यानंतर मग एकदमच सगळं धुवून घ्यायचं, म्हणून हॉलकडे मी गेलेलीच नाही. फक्त आता किचनमधलं सगळं आवरून घेते, कारण श्रीचे पप्पा आता ड्युटीवरती गेलेत आणि दुपारी सुट्टी घेऊन येणार आहेत. तर त्यामुळे मग दुपारी सगळं कलर्स वगैरे काम झालं हॉलमधलं की मग ते शेवटी धुवून वगैरे सगळं काढायचं एकदमच. त्यामुळे आणि आता हे रॅक जे आहे लाकडी रॅक, तर हे पण रंगवायचं आहे ऑइल पेंटने. त्यामुळे फक्त आता मी इथं बिना पेपर टाकताच डबे ठेवत आहे, नाहीतर मला पेपर वगैरे सगळं असं घालून डबे मला ठेवायचे आहेत. त्यामुळे तात्पुरतं आता फक्त मी हे डबे असेच ठेवून देते, फक्त मांडून देते. कारण मग फक्त पेपर वगैरे टाकला आता की नंतर मग पुन्हा कलर वगैरे रंगवताना ते काढावे लागणार पेपर. त्यामुळे मग आता फक्त डबे मांडून देते असे. आणि जेव्हा मग या रॅकचं असं कलर रंगवून वगैरे घेतलं त्यानंतर मग पेपर वगैरे टाकून व्यवस्थित सगळं असं लावून पेपर वगैरे लावून ठेवून देणार. या रॅकला ना खाली अशा फळ्या आहेत आणि वरती काचा आहेत, तर त्या काचा वगैरे सगळ्या धुवून ठेवल्या त्या मगाशीच मी फरशी पुसून झाल्यानंतर, आणि ते आता काचा लावून घेते. आणि अशी सगळी भांडी मांडून घेतली. तिचं 2 दिवस झालं चालू होतं की फिश टँक हवा आहे, फिश टँक हवा आहे म्हणून. आणि मगाशी पप्पासोबत त्याच्या कलर आणायला म्हणून गेला होता, तेव्हा हे घेऊन आला आणि बॉक्समध्ये असं झाकून घेऊन आला होता आणि मला म्हणाला की तुझ्या बड्डेचं गिफ्ट आणले. तर गिफ्ट त्याला हवं होतं ही गोष्ट, पण नाव माझ्यावरती की तुझ्या बड्डेचं गिफ्ट आणले, सरप्राईज आणले म्हणून, तुझ्यासाठी आणले म्हणून. कारण मी ओरडेन की कशाला आणलं, काय गरज आहे याचं. त्यामुळे फक्त माझ्या नावावरती थोपवून दिलं की तुझ्यासाठी म्हणून आणले गिफ्ट म्हणून.
300 ए नाही ग गंडवलं.
संध्याकाळची वेळ झालेली आणि देवपूजा वगैरे सगळंच करायचं होतं आणि आमच्याकडे संध्याकाळीच घट बसवतात. तर माझ्याकडचे घट जे आहेत तर माझ्या सासरी असतात, सासूबाई बसवतात. त्यामुळे फक्त मी देव खाऊच्या पानावरती बसवते 9 दिवस. आणि हे साफसफाईचं काढल्यापासून मला बाहेर जायला वेळच मिळाला नाही, त्यामुळे फुलं वगैरे झेंडूची फुलं वगैरे असं काहीच नव्हतं आणलं. तर माझ्या दारामध्ये मी कुंडीमध्ये सदाफुलीचं रोप लावलेलं आहे, त्याची फुलं जी आहेत तर ती काढून देवाला वाहिलेली आहे. आणि फूल ते फुलं असतं, देवाला कुठलीही फुलं चालतात, तर त्यामुळे मग सदाफुलीची फुलं आहेत तर ती काढून मी देवाला वाहिली आणि छान अशी पूजा वगैरे केली. त्यानंतर माझं सगळं किचनमधलं आवरलं होतं. तर इथे त्याचे श्रीचे पप्पा आले होते आणि सगळं असं हॉलमधलं रंगवायला चालू होतं तिघांचं पण. तोवर मी किचनमधली भांडी सगळी घासून झालेली आहेत. मग तोवर म्हटलं डबे तरी काढूयात. स्टीलचे डबे आहेत ते पटकन घासून होतात, त्याला जास्त दाबून वगैरे घासावे लागत नाही. ॲल्युमिनियमचे डबे जसे आपण घासतो एकदम दाबून वगैरे तसं. आणि मग डबे जे स्टीलचे आहेत 3-4 आहेत, तर ते फक्त मग काढले घासायला. डबे घासून घेतले, फक्त स्टीलचे डबे आहेत तेच फक्त घासून घेतले. आणि ॲल्युमिनियमचे डबे आहेत ना ते आता 2-3च आहेत, जास्त नाही डबे माझ्याकडे. तर ते आता रोज भांड्यातून एक एक जरी घासून काढलं तरी होऊन जातं. आणि आता हे स्टीलचं रॅक आहे ते फक्त ते लावायचं राहिलं होतं. बाकीचं जे भांड्याचं कपाट आहे
लाकडी रॅक आहेत ते सगळं भांडी व्यवस्थित मी सगळी लावून मांडून घेतली होती. फक्त स्टीलचे रॅक आहे ते तेवढंच राहिलं होतं. आणि त्यावरती पेपर टाकला ना की लगे बरं पडतं, कारण म्हणजे धूळ जास्त आहे ना ते पडत नाही. आणि जो सरफेस आहे ना तो असं पूर्ण जाळीचा आहे, पूर्ण त्याला असे सळ्या सळ्या आहेत क्रॉसमध्ये आणि तिथं धूळ पडली ना ते घासायला खूप वेळ लागतो. आधी पेपर टाकत नव्हते मी, त्यामुळे खूप घासायला वेळ लागायचा. आणि मागच्या वेळी पेपर टाकला होता तर त्याच्यामध्ये ना घासायला मला सोपं पडलं, कारण त्यामध्ये धूळ जास्त पडली नव्हती. त्यामुळे माझं आतलं हे काम होईपर्यंत बाहेर सगळं रंगून झालं होतं. आणि आता हे सगळं आता जे फरशीवर कलर भरपूर असा सांडला होता तर तो आता खरडून काढायचा होता, कारण कालपासून तो कलर सांडला होता आणि पूर्ण असं वाळलेला होता, त्यामुळे सगळं असं घासून वगैरे काढायचं होतं. हॉलमध्ये सगळं रंगून झालं, पण फक्त एक भिंत जी आहे ग्रीन कलरची ती व्यवस्थित नव्हती रंगवली, त्यामध्ये मध्ये असं व्हाईट पॅचेस पडले होते, तर तो कलर संपला होता. त्यामुळे मुलांना पाठवलं होतं दुकानाला आणायसाठी, पण ते दुकान बंद असल्यामुळे ते आता ती भिंत तर राहिलीच रंगवायची. ते आता बघू आता कधी होईल तेव्हा होईल. तर कसा होता आजचा ब्लॉग, आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. चला बाय.